Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या या डेली व्लॉगची सुरुवात मस्त गोड पदार्थापासून झालेली आहे, ज्याचा अंमल आपल्याला सकाळी आणि सायंकाळी हा येतोच येतो, तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता चहा. तर चहानी सुरुवात केलेली आणि आज श्लोक जो आहे तर तो माझं पोट दुखतंय, माझी झोप नाही झाली, दादाला सुट्टी आहे, तू मला स्कूलला पाठवते, त्याचबरोबर आज मला नाही जायचं स्कूलला किंवा रडायचे नाटकं करायचे काहीतरी, असं काहीही न करता एकदम हॅपीली असा स्कूलला निघालेला. मी त्याला सकाळी साडेआठ वाजता उठवलं, स्कूलला जायचं आहे. लगेच उठला, छान आंघोळ केली आणि लगेच हॅपीली लगेच निघालेला. मला तर आश्चर्यच वाटलं, कारण मला माहिती आहे तो स्कूलला जायला ना खूप म्हणजे खूप नाटकं करतो. दररोज वेगवेगळं रिझन हे त्याच्याकडे असतं. आणि मागच्या वर्षी त्याने लिटरली मला इतका त्रास दिलेला, नाही जायचं, सकाळी उठण्यापासून नाही नाही असायचं आणि चेहऱ्यावर आहे ना असे पूर्ण बारा वाजलेले, म्हणजे कोणत्या क्षणाला तो रडून जाईल ना त्याचा भरोसा नसायचा, तर इतका त्रास दिलेला. पण आज मात्र म्हणजे एक महिना सुट्टी होती आणि मला वाटलेलंच होतं की आज हा मला त्रास देणारच, त्यामुळे त्याला साडेआठ वाजताच मी उठवलं. पण त्याने मला थोडाही त्रास दिला नाही, एकदम हॅपीली स्कूलला गेलेला आहे आणि मी खरंच खूप सारी खुश आहे. तर चला, त्याला मस्त मी स्कूलला सोडून आली. आरुष आणि मी आम्ही दोघंही गेलो होतो त्याला स्कूलला सोडवायला. आज त्याच्या मानाने तसा स्कूल उघडून दुसरा दिवस आहे, पण त्याच्यासाठी हा आज पहिलाच दिवस होता. तर आम्ही दोघंही त्याला सोडवायला गेलेलो. स्वयंपाक माझा सकाळीच झालेला होता, कारण टिफिनही द्यायचा होता, श्लोकला द्यायचा आणि आहोंना पण द्यायचा. आरुषची स्कूल मात्र सोमवारपासून उघडणार आहे, त्यामुळे त्याचा टिफिन काही नव्हता. तर त्यामुळे स्वयंपाक सकाळी सकाळी लवकर उठून करून घेतला आणि आता मी त्याला सोडून आली. आणि त्यानंतर जो काही तुम्हाला मी पसारा दाखवला ना तो आता सगळा आवरायचा आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करूया. आणि हे जे डेली रुटीन आहे ना आपलं, हे दररोज असंच असतं, फक्त वेळ मागे पुढे होत असतं किंवा एखादं काम आधी आपलं होऊन जातं. म्हणजेच एखाद्या दिवशी एखादं काम जे असतं ना तर ते लवकर आवरलं जातं किंवा मग दुसऱ्या दिवशी ना तेच काम उशिरा आवरलं जातं. अशी कामं मागे पुढे होत असतात. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी घर आवरायला घेते ना स्वयंपाक झाल्यानंतर, तर ते म्हणजे बेडरूमपासून सुरुवात करत असते, कारण मला ना मशीन लावून द्यायचं असतं आणि जेवढे काही कपडे हे निघालेले असतात ना, मग एकदा जर मशीन लावून दिलं कपड्यांचं तर मग माझी बाकीची सगळी घरातली कामं होईपर्यंत मशीन पण झालेलं असतं. त्यामुळे मग बेडरूमपासून सुरुवात करते. पहिल्यांदा तर जे काही ब्लँकेट्स आहे ना ते व्यवस्थित घड्या घालून झटकून आणि मग घडी घालून आणि कबडमध्ये ठेवून देत असते. जो खालचा कप्पा आहे ना तो मी ब्लँकेटसाठीच ठेवलेला आहे, तर ते तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतातच. त्यानंतर जे काही बेडशीट आहे ना ते मस्त झटकून घेतलं आणि अंथरून दिलं. तर आज मी काही बेडशीट चेंज केलेलं नाहीये, तर ते कालच केलेलं होतं. म्हटलं चला दोन दिवस ठेवूयात आणि नंतर चेंज करून घेऊयात. तर मग तेच थोडं झटकलं आणि व्यवस्थित केलं. आणि हे जे काही बेडशीट आहे ना तर ते मी मिशोवरनंच घेतलेलं होतं. जेव्हा मी ह्या घरामध्ये शिफ्ट झालो ना तर तेव्हा मी दोन बेडशीट घेतलेले होते. जे मी अंथरलेलं आहे ना ते एक बेडशीट आणि ज्या पिलो तुम्हाला व्हाईट कलरच्या दिसत आहेत ना तर ते एक बेडशीट, असे दोन बेडशीट मी मागवलेले होते. आणि हे दोन्ही बेडशीट इलॅस्टिकवालेच होते बरं का. तर हे जे काही बेडशीट आहे ना ते चांगलं निघालं आणि जे दुसरं होतं ना व्हाईट कलरचं तर ते जरा खराब निघालं, म्हणजे एकदम चीप क्वालिटी होती. एका धुण्यामध्येच ते पूर्ण खराब झालेलं, असं फाटलेलं, इरून गेलेलं. तर मग मी फायनली त्याला टाकून दिलं. पण पिलो कवर जे आहे ना ते अजून चांगलं आहे, म्हटलं ते वापरून टाकूयात. तर म्हणजे सगळेच प्रोडक्ट जे आहेत ना मिशोचे चांगलेच येतील असं नाही, एखादा चांगला येतो, एखादा खराबही येतो. बेडशीट चेंज करायला लागतं, त्यामुळे म्हटलं अजून एक मागून घ्यावं लागेल. मग मी पुन्हा एक ब्लॅक कलरमध्ये मागवलं, जे मी अजून वापरते, पण त्याची पण जरा क्वालिटी ना चीपच निघालेली. काय झालेलं त्याचं एका कोपऱ्याला जरा इरलेलं आहे, पण बाकीचं व्यवस्थित आहे, त्यामुळे मी ते वापरते सध्या तरी. पण म्हणजे माझे हे दोन्ही बेडशीट जरा खराब निघाले. मग म्हटलं आता ना बेडशीट जे आहे ना ते घ्यायचंच नाही ऑनलाईन, काय आपलं असेल तर ते डायरेक्टली दुकानामधनंच आणायचं. आणि कसं असतं ना बेडशीटचं अंथरलं व्यवस्थित होतं, त्याची कपडा वगैरे होता तो पण छान होता, एकदम व्यवस्थित छान क्वालिटी होती. पण धुतल्यानंतर ते खराब झालं, तर त्यामुळे आता ते रिटर्नही करू शकत नाही आणि काहीच नाही, तर असं झालेलं. तर चला त्यानंतर मी जे काही कपडे होते ना ते व्यवस्थित मोकळे करून घेतले. जे जे मला हाताने धुवायचे ते वेगळे केले आणि मशीनमधले वेगळे केले. आणि जे काही मी दरवाजाला हँगर घेतलेला आहे ना तिथे खरं सांगू इतके कपडे साचलेले असतात दररोज, संध्याकाळी बघायचं तर पूर्ण हँगर भरलेला असतो, तो एक सुद्धा म्हणजे थोडी सुद्धा जागा नसते तिथे कपडे ठेवण्यासाठी. तर सगळं असं भरलेलं असतं. मग असं कधी कधी वाटतं ना लावून चूक झाली, पण कधी कधी असं वाटतं की गादीवर किंवा एखाद्या खुर्चीवर तो पसारा बघण्यापेक्षा जर हँगरला अटकवलेला असेल ना तर जरा बरं वाटतं. आणि जेव्हा मी फर्निचर बनवलं ना तर तेव्हा माझ्याकडनं ती एक गोष्ट बनवायची राहूनच गेलेली. ती म्हणजे ना एक छोटंसं असं कबड असतं जिथे ना हँगर दिलेला असतो आणि तिथे जे आपण यूज केलेले कपडे असतात ना तर ते आपण हँग करू शकतो. तर हे ना मी म्हणजे जेव्हा मी सर्च करत होती कसं बनवायचं वगैरे तेव्हा मला ते दिसलेलंच नाही. आणि एकदा आम्ही माझ्या नंदेकडे गेलेलो, त्यांनी पण फर्निचर बनवलं, तेव्हा मी तिथे बघितलं का त्यांनी ते हँगर्सचं बनवलेलं होतं, जे काही यूज कपडे आहेत ना तर तिथे त्यांनी हँग केलेले. तर तेव्हा म्हटलं राव आपण हे खरंच बनवायला पाहिजे होतं बरं का. आणि आता असं आहे ना सगळं फर्निचर बनून गेलेलं आणि कबडला म्हणजे आता मी कुठे बनवू ना तर अशी कुठे जागाच नाहीये की मी इथे बनवू शकते का, तेवढाच छोटी जागा लागते त्याला, काही खूप सारी जागा नाही लागत. पण ठीक आहे, मागे पुढे कुठेतरी डोकं लावून मात्र ते बनवावंच लागेल, कारण खूप सारा असा कपड्यांचा आहे ना हँग केलेला पसारा असा दिसतो ना तर जो मला अजिबात बघायला आवडत नाही. पण आता नाईविलाज आहे, थोडंसं कॉम्प्रोमाइज मात्र करावंच लागतं. त्यानंतर जे कपडे होते तर मस्त मशीन लावून दिलं आणि जो काही किचनवर पसारा आहे ना आता तोच म्हटलं चला आवरून घेऊयात.
जे काही मला ती सवय आहे, जे काही भांडे आहे ना ते सगळे असे व्यवस्थित मोकळे करायचे. मीठही थोडंच राहिलेलं होतं, म्हटलं ही छोटी जी काही बरणी आहे ना, छोटंसं ते भांडं, तर त्यामध्ये ओतून घेतलं आणि जे जेवढे काही भांडे आहे ना सगळे सगळे मोकळे करून घेतले. म्हणजे नंतर परत भांडे निघण्याचा काही विषयच नाही. मी शक्यतो ना सकाळी एकदा भांडे घासून घेते स्वयंपाक झाल्यानंतर. त्यानंतर दुपारी थोडे जेवणाचे वगैरे निघत असतात ते भांडे, चहाचे भांडे, तर हे सगळे भांडे ना एकदाच गोळा करते आणि घासून घेत असते. त्यानंतर रात्री जो स्वयंपाक करते ना तर ती एक भांडी आणि जेवणाची भांडी अशी तीन चार वेळा दिवसातून मी भांडे हे घासतच असते. एखाद दिवशी कदाचित जर जास्त निघाले, कोणी आलं वगैरे तर मग तेव्हा घासते. पण मग इतकं कंटिन्यू किचनमध्ये उभं राहायचं आणि कंटिन्यू ते भांडे घासा हे त्या गोष्टी अजिबात करत नाही. एकदाच व्यवस्थित जर सगळे मोकळे केले ना तर मग म्हणजे कंटिन्यू असं काही भांडे घासायची गरज पडत नाही. मग थोडेफार राहिले तर मग ते साचून ठेवले जातात. तर मी जी काही साय वगैरे होती ना तर ती पण काढून घेतली. आणि जेव्हा पण मी भांडे घासायला सुरुवात करते आणि मला जर किचन वट्टा क्लीन करायचा असला म्हणजे गॅस शेगडी वगैरे, तर मी काय करते आधी त्यावर पाणी ओतून ठेवते, जेणेकरून माझी ही भांडी घसेपर्यंत जो किचन वट्टा आहे ना तो व्यवस्थित भिजला जातो, गॅस शेगडी पण व्यवस्थित भिजली जाते आणि नंतर जेव्हा मी घासते तर तेव्हा छान मस्त शाईन करते किंवा एकदम स्वच्छ निघते ती. तर ती मला सवयच आहे आणि जी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये दररोज बघतातच. माझे जे काही लॉग्स आहे ना तर ते डेली लॉग्स आहे, जे मी दिवसभरामध्ये करते. शक्यतो आता एक गृहिणी म्हटलं तर घरामधली जी कामं असतात, झाडू, फरशी, भांडी, स्वयंपाक वगैरे, एखाद दिवशी बाहेर गेलो तर मग ते काही, तर ते मी तुमच्यावर शेअर करत असते. दररोज तर आपण बाहेर कुठे जाऊ शकत नाही, मग घरातल्या घरात जे आपण करतो तर ते मी तुमच्यावर शेअर करत असते. तुम्हालाही आता माझं जे काही डेली रुटीन असतं तर ते भरपूर आवडायला लागलेलं आहे, जे तुमचं मला कमेंटमधनं, लाईक्समधनं कळत असतं किंवा व्ह्यूजवरनं कळतं की चला माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात. आणि माझी अजून एक इच्छा आहे की तुम्ही मला अजून शेअर करत जा, त्यानंतर लाईक्स करत जा, भरभरून कमेंट्स करत जा, थोडंफार तुम्ही सुचवत जा की अश्विनी तू असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव, जो तुम्हाला बघायला आवडेल माझ्याकडनं. तर नक्की मी ते व्हिडिओ बनवून तुमच्यावर शेअर करणार. एक कमेंट मला नेहमी येत असते आणि सगळेजण करतात की तू तुझी होम टूर दे. तर खरंच तो व्हिडिओ मी लवकर घेऊन येणार आहे. मी बनवलाही होता पण त्यामध्ये काही गोष्टी ह्या राहिलेल्या होत्या, त्यामुळे मी तो पुन्हा कॅन्सल केला आणि म्हटलं अजून नव्याने व्हिडिओ आपण बनवूया ज्यामध्ये तुम्हाला परफेक्टली सगळं बघायला भेटेल आणि मलाही तुमच्यावर ते शेअर करता येईल. हा जो काही होम टूरचा व्हिडिओ आहे ना तो मी तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येणार आहे आणि खरंच तो खूप छान असणार आहे. तर चला त्यानंतर मी जी काही माझी भांडी होती ना ती व्यवस्थित क्लीन करून घेतली. किचन किचन वट्टा सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतला, छान स्वच्छ झालेलं आहे सगळं किचन. आणि त्यानंतर जे काही माठामध्ये थोडंसंच पाणी राहिलं होतं म्हणून माठ पण भरून घेतला. संध्याकाळच्या वेळेला आता स्कूल चालू झाली म्हटलं की होमवर्क येणारच आणि श्लोकला तर बघा किती टेन्शन आलेलं आहे होमवर्क करायचं, डोक्याला हात लावून पेन्सिल जागची इकडे तिकडे हलत नाही आणि त्याचा होमवर्क चालू आहे. एकाला जर अभ्यासाला बसवलं तर दुसऱ्याला जबरदस्तीने बसवावंच लागतं. मग श्लोकला सॉरी आरुषला म्हटलं तू पण अभ्यासाला बस, म्हणजे तो पण होमवर्क करेल. आणि घरामध्ये दोन मुलं असले की असे हेवे दावे होतच असतात, त्यामुळे मी त्यालाही अभ्यासाला बसवलं आणि यालाही अभ्यासाला बसवलं. पण श्लोकला खूप सारं टेन्शन आलेलं त्याचं. मला असं तरी वाटतं त्याच्या मनामध्ये हेच चालू असेल की अरे देवा, कशाला ही शाळा चालू झाली, आता दररोज होमवर्क, दररोज मम्मीचा ओरडा, मार खावा लागेल. त्याच्याकडे बघून तर असं कुणालाही वाटणारच. त्यानंतर कालच यांनी पेस्ट्री आणलेली होती, पण काल घरामध्ये पाच पकवानांचं जेवण होतं, त्यामुळे ती आम्ही खाल्ली नाही. म्हटलं चला आता आपण मस्त इथे पेस्ट्री एन्जॉय करूया. या व्हिडिओची सुरुवात जी आहे ना छान गोड पदार्थापासून झालेली आहे आणि शेवट सुद्धा गोड झालेला आहे पेस्ट्रीपासून. चहापासून सुरुवात आणि पेस्ट्रीपासून एंड. तर असा होता माझा आजचा हा छोटूसा व्हिडिओ. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.